तर आत्ता आंघोळ केली मी, संध्याकाळचे 6 वाजलेत. का तर माझी नाईट आहे, म्हणलं जाता वेळेसच आंघोळ करावं. सकाळी उठले, उशिराच उठले आणि मला पार्लरला जायचं होतं. दुसरं तर काय मी करत नाही, आयब्रो वगैरे केलेत आणि हँडवॅक्स वगैरे केलाय, हा बघा. तर एवढंच केलं. आणि मेकअपचं पण तुम्हाला माहिती आहे मला काय जमत नाही, सगळं तोंडावर ऊन यायला लागलं बाबा. अजून ऊन आहे, 6 वाजले तरी अजून ऊन आहे. आता मम्मीचा फोन आलता तर मम्मी यायला लागली कामावरून, अजून आली नाही. दिवसभर मी घरी एकटी होते, नुसतं पडून फोन बघितलाय, TV बघितलाय आणि जरा आवरावर केली, जरा पसारा पडलेला होता. कारण असं तर कधी जमत नाही, हप्त्यातनं एकदाच मी आवरावर करत असते घरातली, रोज रोज, कारण डे लागली की जमत नाही. नाईट असेल तेव्हा मग इथलं आवर तिथलं आवर करायचं. ते झालं, जेवण करून झोपले होते दिवसभर. म्हणजे मला कोणी सांगितलं ना की माधुरी तू 2 दिवस जेवू नको, फक्त झोपून राहा, बास. मी 2 दिवस जेवण चुकून पण मागणार नाही, कारण मला फक्त झोप फोन झोप फोन बास, लय झालं. तरी सगळं आवरत बसले होते घरातलं, ती झाले. आता मम्मी येईल, मम्मी आली की चहा बनवते मस्त. आणि तर ती सगळं जाऊ दे. ही ड्रेस कसा दिसते, ही पॅन्ट आहे आणि हा टॉप आहे, छान दिसतो ना, कलर पण छान आहे. पण खरं तर हा माझा ड्रेस नाहीये, बहिणीने मागवलेला ऑनलाईन, तर तिचा मी घातलेला आहे. आमच्यात चालतं असं, आमच्यात चालतं म्हणजे तिच्या 4-5 शिव्या खाऊन चालतं. तर ते झालं. बापरे भरपूर गरम आले. मी आताच थंड पाण्याने आंघोळ केली, एवढं का गरम व्हायलंय. हा बघा ऊन कसलं अजून, हे बघा सूर्य पण अजून मावळतो आत्तासा. म्हणलं चला एखादा Vlog बनवू. आणि तुम्हाला माहित आहे मला मेकअप येत नाही. मी भरपूर कोशिश करते की मी मेकअप करू मेकअप करू, पण मला जमतच नाही. ते फाउंडेशन काय लावणं, ती कन्सिलर काय काय, आणि ते जे नावं जे येतात ना ती मला एवढं माहीत पण नाही की नेमकं ते लावतात कसं, येतच नाही ते लावायला. बहिणीकडे भरपूर मेकअपचं सामान आहे, मला येत नाही म्हणून मी घ्यायलाच जात नाही, मला त्यातलं समजत पण नाही. तिच्याकडे भरपूर आहे, तिला सगळं येतं, मला येत नाही, मी त्या वाटेला जात पण नाही. आणि मला मेकअप म्हणजे फक्त काय लिपस्टिक लावायची, मस्त पॉन्ड्स क्रीम लावायची आणि पॉन्ड्स पावडर लावायची, संपला मेकअप, झालं. एवढाच माझा मेकअप असतोय. लय गरम व्हायला, भयंकर भयंकर गरम व्हायले. आणि मला तर असं वाटत होतं की अजून 18 तारखेला जायच्या आधी आजच जाऊ का काय गावाला. मला बोर व्हायला लागले, एकटी घरी असल्याने एवढं बोर होतंय. माणूस TV बघून किती बघणार आहे, फोन बघून किती बघणार आहे, असं व्हायला लागलं माहित आहे का. आणि सगळे कामाला जातात, मग आप्पा कामाला गेले तर बहीण कामाला गेली, मम्मी कामाला, मम्मी आता यायला, आता सगळे संध्याकाळी येणार आणि मी आता 8 वाजता संध्याकाळी जाणार. नाईट लागली की आता हप्ताभर माझी नाईटच आहे.
कोण आहे? <laughs> मम्मी आली या. म्हणलं होतं ना मम्मीने फोन केला पोचत असन, लिफ्ट मध्ये असन, आली पण लगी. आणि ही भांडे बघा मी कसे घाण करून ठेवलेत. हा जो नवीन नवीन वॅक्स होता ना तो ट्राय केला, पण हे काही जमलं नाही करायला. शेवटी पार्लरमध्ये मी जाऊन वॅक्स करून आले, पण ह्याचं काय जमलं नाही. उगाचच उद्योग झाला, भांडे खराब झाले. मम्मी म्हणते आता ती माझे भांडे धुवून द्या मला. काय बोलायचं. मम्मीने भाजीला आणले काहीतरी, भाजीला शेपू आणलाय मम्मी, शेपू शेपू आणलाय, शेपू आणि कारलं, कारलं लसूण. आल्या आल्या मम्मीचं एक काम असतं की मम्मीला टीव्ही लावल्याशिवाय चैन पडत नाही. हा बघा लगेचच आल्या आल्या मी बंद केलं होतं सगळं बरं का. बघा आल्या आल्या स्टार प्रवाह चॅनल लावलेलं आहे, ते चालूच असतं. मम्मी आता इथं चुळबुळ भरायला लागली. ऊस ठेवला होता खायला, खाल्लाच नाही मी, खाऊच वाटला नाही मला. थोड्या वेळाने बघू, हॉस्पिटललाच घेऊन जाते, तिथंच खाते मी. औ
माझं सारखं जास्त सुजलंय.
बघू कुठे सुजलंय
हे काय आहे बघ इथं. हा, इथवर सुजलंय तिथे.
दाखव.
हे बघ इथं.
तर मम्मीला मी ही औषध लावलं होतं बरं का ही जाण्यासाठी, मला पण लावलंय बघा, दिसत असेल तुम्हाला. ही मला पण असं लाल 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 आणि सुजलंय जरा. तर मम्मीला जास्त सुजलंय इथं, हाय ना ग?
हा मग
ही सुजलंय ग तुझ्या डोळ्यापाशी, तुझ्या इथं डोळ्यापाशी ना, माझ्या इकडं आहे.
दुखायलंय ग ग.
तर मम्मीला आणि मला, मी दोघींना नाही का मेडिकल मधून औषध आणलं ते जाण्यासाठी.
हे बाय आणून जाऊ नको असलं काय उपदेश आम्हाला.
मम्मी ओरडायला लागली, असलं काय आणू नको मला उपदेश आम्हाला म्हण.
डोकं काय.
तर मम्मीचं ही जरा मोठं आहे म्हणून आणलं होतं. बघा बघा हे ही जरा मोठे
नाही नाही, तुझ्यासाठी आणलं होतं, मला बी जाळले लावलंय तुम्ही दोघींनी मिळून.
चामकीळ होती मम्मीला. तर म्हणलं मम्मी तुझी चामकीळ पण जायला लय मोठी आहे ती डोळ्यापाशी, आणि मला ही म्हस आहे म्हस, तर ह्याच्यावर मी औषध आणलं लावायला, पण त्याच्याने असं म्हणजे सुजलंय मला पण. बघा बघा दिसत असेल तुम्हाला, लाल लाल झाला आणि सुजलंय. मम्मीला तर लय सुजलाय डोळा, म्हणजे डोळ्याच्या खाली असं पूर्ण सुजलंय सगळं मम्मीला. तर मम्मी म्हणून ओरडायला लागली मला काय ना काय एक्सपेरिमेंट करू. दुखायले का?
मग हातच लागू दे नाही ग.
दुखायला ते दुखायले मला पण जरा जरा दुखायले, पण मला एवढं नाही, मम्मीला जास्त झाले सूज आहे ना. जाऊ दे बाबा, झालं मम्मीचं.
चहा कर ना.
चहा कर ना, मी म्हणलंच होतं ना मम्मी आल्यावर मला चहा करावं लागतंय. चहा करते आता मी, काळा चहा बनवते, काळा चहा. काही भांडे पडले तर मी नाही घासले बाबा आज, पाणीच नाही तर घासू कुठनं आणि करू कुठनं. पाणीच ये ना मम्मी, 2-3 दिवस झालं. का ग मी कपडे धुवायचे ठेवलं तो
2-3 दिवस ना आजच नाही आलं.
काय काल आलत का पाणी?
आजच नाही. हो आलं होतं का, आणि फुल भरलं होतं पाणी सगळं.
फुल कधी भरलं होतं? काल पण रिकामच होतं.
सगळं नाही नाही, सगळं भरलं होतं काल, आम्ही भरलं होतं.
काय यार मम्मी तू पाणी भरत नाही.
हा.
एक तर तिथले कपडे, तिथं नळाला पाणी येत नाही, इथं नळाचं भरून ठेवावं लागतं. बघा सगळं रिकाम आहे आज, सगळं रिकाम आहे.
काल इळभर होतं तसं चालू, आज बंद असेल.
कुठं येळभर?
होतं काल, काल होतं ना पाणी, मला माहिती आहे.
काय बोलती यार मम्मी, आमच्या इथंच कसं येळभर येत नाही.
हा.
मी तर 12 वाजेपर्यंत होते, येळभर पाणीच नाही आलं इथं. बरं दुसऱ्यांच्या इथे यायला येळभर. भांडे बघा.
सगळीकडे आहे पाणी, तुझ्याकडेच नाही, चौकडं आहे पाणी.
बघ ना कुठं आहे आपल्या इथं. आपल्या इथं काय त्याला गड्डा उठलाय का सोडायला?
हा, आले आले, आपल्याकडे बी होतं काल, होतं ना पाणी मध्ये.
नव्हतं ना ग मम्मी.
होतं ग बाई, ग बस ना. कसं तू होती का काल कामाला गेलती ना?
मी होते ना 12 वाजेपर्यंत.
हा, मग होतं पाणी काल मी आल्यावर झालं पाणी.
होतच म्हणते, मीच होते घरी, मला होतच म्हणते. काय बोलायचं आता मम्मीला? ठेवून टाकते.
आता संध्याकाळी सोडल पाणी.
ऊस ठेवला मी इथं आता. आ
संध्याकाळी सोडल आपण ते कपडे धुवून माझे
अगं इथं नळाला पाणी ना सकाळपासनं. माझे कपडे ठेवले मी तिथंच, पाणी नाही.
संध्याकाळी राहतो.
आता मला उद्या धुवावं लागते ना. आता मी संध्याकाळी जाणार आहे 8ला म्हणल्यावर कसं होणार? तू ही रे माझा मितवा. माझी झोपच झाली ना, मला असं वाटतं म्हणजे डोळे जड जड आले तसं, म्हणजे झोप आहे डोळ्यात बघा. तू ही रे माझा मितवा. यार पोळलं असतं मला आता. मी अशी करायला लागली इथे गॅस पशी, अशी अशी पूर्ण फोन माझा. हाय गाईज, हाय गाईज. यार मम्मा फोन पकड ना प्लीज माझा.
नाही बाई, माझं माझं दुखायला.
मम्मी म्हणते माझं माझं दुखायला, मी ना पकडत फोन बिन.
पडते खाली.
आयो.
बाय बाय बाय. गजबे.
तर हे निघलंय बघा. बघा मगाशी त्या औषधासाठी मम्मीच्या शिव्या खाल्ल्या, पण माझं हे वरचं निघून गेलंय. पण तिथं आता थोडंसं असं म्हणजे रक्त यायला लागले, थोडं रक्त यायलंय बघा. पण गेलं तर काळा जी म्हस होती ना, थोडीशी राहिली होती अगोदर, पण मी काढली होती, तर थोडीशी राहिली होती, ती पण टिपका निघून गेलाय. पण आता रक्त यायला त्याच्यावरनं, वरची स्किन निघून गेली त्याची. आणि मम्मीचं तर नाही अजून झालं, मम्मीची चामकीळ आहे, चामकीळ.
मम्मी स्वयंपाक करायला लागली. मम्मी आधीच मला ओरडायला लागली ती दुखायलंय म्हणून. मम्मी म्हणते माझ्यावर एक्सपेरिमेंट करू नको बाई, तुझं तू बघ म्हणते. चांगलं निघल म्हणून लावलं ना मी मम्मीला. मला काय माहिती असं डोळा सुजन. दाखव मम्मी, बघू. हा सुजलाय, गपना म्हणती. मगाशी लय शिव्या दिल्यात मला. स्वयंपाक चालू आहे, चपात्या करायली आणि इथं शेपूची भाजी केली. मग आता दोन चपात्या झाल्या की शेपूची भाजी आणि चपाती घेऊन मी निघणार आहे त्या ह्याच कपड्यांवर. डोकं विसरते फक्त, घामाने तोंड बघा कसं झालंय. मी बरं झालं बरं का, माझं एक काम झालं चांगलं. बघ मग पूर्ण क्लिअर निघले बघ. हा
तुझं निघलं पण माझ्या लागला.
बघू.
हो.
हात काढ.
दुखतंय ग.
मम्मी तर सुजलंय, जळू दे तिकडे जाऊ दे म्हणती मम्मी. अगं मम्मी मला काय माहित, मला निघल म्हणून लावलं ना ग मी. अशी का करते ग मम्मी, सारखी ओरडायली त्याच्यावरनं. आता माझं निघलं तिचं पण निघल ना मग, तरी मम्मी मला ओरडती सारखी. चला बाबा मला जाऊ दे आता, आवरून निघायचंय मला. जरा तोंडावर पाणी हे करते, ओतते आणि तोंड धुवून डोकं विचरून निघते. ही बरं झालंय, चांगलं झालं. आल्या बडबड सुरू केलेलं आहे हो का. ही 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 नकट्या नाकाची हो का कशी करते हो का, आहे का? जीन्स टॉप तिला तेवढाच आहे आणि मी ड्रेस घालत असते, पण ही तिचा ड्रेस आहे, तिने मला दिलाय.
हा, असं सांगत जा म्हणजे मी घालू दे.
हा बेबी, हा शिव्या देते ती कोण सांगायचं बोंबल ती ठॉ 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 माझ्या नावानं, माहित आहे का? एक ड्रेस घातला तर स्वतः म्हणजे जीन्स टॉप हीच पाहिजे. आणि आल्याला व्या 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 सुरू तोंड तोंड काय गप बसत नाही, माहित आहे का? मी कमी पण
गाईस, हिला Vlog बनवण्यापेक्षा हिला सांगा घर आवरायला जरा.
घर मी आवरलंय आज, मी तिकडचं आवरलंय, किचनचं आवरलंय. तिथला पसारा असाच पडलेला होता guys.
दिवसभर ती मोबाईल घेऊन बसते गाईस.
हो का? हा तू करते का ते सांग पहिले.
दिवसभर मोबाईल घेऊन बसते गाईस, तिला सांगा काम.
मी किचनचं आवरलं आज, उद्या रूमचं आवरणार आहे. ती कशी करते दिवसा, समजा आता 9 की 9:30ला निघते ती घरातनं, 8:30 वाजल्यापासून पोरगी 9:15 पर्यंत कपडेच बदलत बसती. ही नाही पटत, ती नाही पटत, दोन वेळा इस्त्री करा, तीन वेळा. बघा हसायला तर किती येत आहे आता. चार कपडे बदलली तेव्हा पाचवा एक ड्रेस घालते आणि जाती, माहित आहे का? आणि काय बोलायचं हिला आणि मला सांगती पसारा आवर म्हणून. लय शानी आहे ती.
दिदे, ते पीठ टाकत एवढं.
हा? कुठलं?
दोघी पीठ डब्यात टाक.
कशात टाकू?
त्या डब्यात टाकते.
धर बेल.
ते जर्मनच्या डब्यात टाक. अलीकडे घे मोठा डबा.
कुठला? ही ना पहिलावाला?
हे पहिलावाला रिकामाच आहे.
बर 8 वाजले, जाऊ का मम्मी? यार मी मला जाऊ दे ना. पजीला लाव ना जरा कामाला यार तू आता.
लय गरम झालं गं मला.
मग मला काय कमी व्हायला का? सगळ्यांनाच गरम व्हायला. टाकलं बघ. चल मला डब्बा बांधून निघू दे आता.